शेतकरी आणि आदिवासींच्या प्रलंबित प्रश्नांच्या मागणीसाठी किसान सभा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर लॉंग मार्च काढण्यात आला. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने सुरक्षासाठी 1,500 पोलीस कर्मचारी तैनात केले आहेत. या लॉंग मार्चमुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीत मोठे बदल करण्यात आले आहेत. आज आणि उद्या 2 दिवस गुजरातकडून मुंबईकडे येणाऱ्या जड आणि अवजड वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. ही वाहने गुजरात महाराष्ट्र सीमेवरील अच्छाड आणि तलासरी येथे रोखून धरली जाणार आहेत. खाजगी वाहन चालकांना पालघरमधील पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पालघर जिल्ह्यातील विनाशकारी वाढवण प्रकल्प रद्द करण्यासाठी आणि जंगल आदिवासींसाठी असल्याच्या मागणीसाठी लॉंग मार्च काढण्यात आला. या लॉंग मार्चमध्ये किसान सभा आणि कम्युनिस्ट पक्षाचे ढवळे, आमदार निकोले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. RB न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.